नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian Agriculture Tour या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण SRTची बरीचशी माहिती घेतली. तर आजची माहिती ही SRTचे बेड रिपेअर कसे करावेत त्या संदर्भात आहे. तर जसं की तुम्ही बघत आहात, गेल्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगितलं की आम्ही शेतामध्ये मेंढपाळ कुटुंब टाकलं होतं. मेंढपाळ कुटुंब टाकल्यानंतर आपल्या शेतामध्ये जे लेंडी खत मोठ्या प्रमाणात पसरलेलं असतं, तर ते आपल्याला जर आपल्या बेडमध्ये चांगलं कुजवायचं असेल, त्याचा परिपूर्ण लाभ घ्यायचा असेल, तर त्यासाठी आम्ही काय केलं, ट्रॅक्टरच्या सहायताने 1 ते 1.5 इंच, साधारण 2 इंच इतकी माती, इतकी वरची जी माती बेडची ती आम्ही फक्त खाली वर करून घेतली. आणि त्याच्यानंतर जसं की तुम्ही बघत आहात, आता बेड रिपेअर होतोय, तर पुढे बैलजोडीच्या सहायताने अशा पद्धतीने इथं आपण माती लावून घेतो दोघी साईडला. तर बेड अतिशय चांगले बनत आहे मित्रांनो. आणि एवढा बेड चौडा असला पाहिजे, 2, 2.25 फूट, 2.5 फुटापर्यंत, जेणेकरून आपल्याला सूर्यप्रकाश, खेळती हवा आणि झाडाला डेव्हलप होण्यासाठी परिपूर्ण स्पेस मिळेल चांगला. तर अशा पद्धतीने नियोजन पाहिजे. आता बघू शकतात बेड किती चांगल्या पद्धतीने रिपेअर होतोय आणि बैलजोडीच्या सहाय्याने आपल्याला कसा बेड बनवता येतो हे पण आपण व्हिडिओमध्ये बघत आहोत. तरी तो तुम्ही बघू शकता. हे सुरुवातीच्या आधीचे बेड आहे मित्रांनो. आता जसं की आपण गेल्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की याच्यामध्ये आम्हाला ट्रॅक्टर टाकायची गरज नाही, पण आम्हाला फक्त लेंडी खत चांगल्या बेडमध्ये मिक्स व्हावं त्या हेतूने आम्ही वरची 1 ते 1.5-2 इंचापर्यंतची माती रोटावेटरने वरवरची माती खरडून घेतली आणि नंतर अशा पद्धतीने आम्ही इथं ही माती लावतोय. आता बघू शकतात बैलजोडीच्या सहाय्याने किती चांगल्या पद्धतीने आपल्याला बेड रिपेअर करता येतं, तर बघू शकता तुम्ही. मित्रांनो, अतिशय सोपी पद्धत आहे बेड रिपेअर करणं, काही विशेष गोष्ट नाही आहे. पण आपण बेड जे आहे ते वेळोवेळी जर रिपेअर करून घेतले, आता हे आमचा पहिलाच सीझन आहे, कापूस निघाल्यानंतर लगेच आम्ही बेड रिपेअर करतोय. अशी कामं जर आपण लगेच करून घेतली तर आपले बेड अतिशय चांगल्या स्थितीमध्ये राहतात, पाण्याचा निचरा बी चांगला होतो आणि जमिनीत पाणी मुरण्याचं प्रमाण बी मोठ्या प्रमाणात वाढतं. आता यूट्यूबवर तुम्ही काही व्हिडिओ बघितले असतील की ज्यांनी SRT शेती 2-3 वर्षापासून करताय त्यांच्या विहिरींच्या पाणी पातळीत पण खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, याचा एकच फायदा नाही, भरपूर सारे फायदे आहेत आणि वाटतं की याच्यानेच खरंच शेतकरी समृद्ध होऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता किती चांगल्या पद्धतीने बेड बनत आहे. मध्ये जास्तीत जास्त 1 ते 1.25 फूट एवढीच आपले स्पेस सुटलेला आहे, ते आपल्याला फवारणी.